वक्फ सुधारणा विधेयक हे लोकसभेमध्ये पारित झाले आणि ते त्याच्या सपोर्टमध्ये बघा, साक्षामध्ये जे मुस्लिम समुदाय आहे, जे धर्मांध मुस्लिमांची गोष्ट करत नाही, ज्या मुस्लिमांना खरंच आपल्या कम्युनिटीचं चांगलं व्हावं असं वाटतंय, हे सगळे याच्या समर्थनामध्ये हे रस्त्यावरती आहेत आणि ते thanks for Modi किंवा मोदी जिंदाबाद, मोदी बाहिनी अच्छा किया, ते असं म्हणत रस्त्यावरती आलेले आहेत. तिथपर्यंत ते खुश आहेत की खरंच ह्या गोष्टी सरकारनं जे केल्या तर त्या अतिशय कौतुकास्पद आहेत. जे आपलं ट्रिपल तलाक असेल किंवा हे वक्फचं असेल, कारण वक्फच्या नावावरती जमिनी लाटायच्या आणि ते जमिनी आपल्या नावावर करून घ्यायच्या, जो असा काही चंग मांडला होता ना, तो चंग या बिलाच्या माध्यमातून पार हाणून पाडलाय. आणि आता यामध्येच समर्थन हे मोदींचं हाय मुस्लिम समुदाय करत आहे, पण जे आतापर्यंत आपल्या खांद्यावरती हिंदुत्वाची गुढी ज्या लोकांनी वाहिलेली आहे तीच लोक छाती बडवू बडवू ह्या बिलाचा विरोध करत आहेत. तेच म्हणजे महाराष्ट्रामधील एक नामांकित कुटुंब uddhav thackeray साहेब यांचा पक्ष आणि ते लगातार ह्या बिलाच्या विरोधामध्ये आहेत. आता वक्फ सुधारणा बिल, uddhav thackeray यांचं हिंदुत्व, त्यावरती राऊत म्हणतात की हिंदुत्व आणि वक्फ बिल दोघांचा परस्पर संबंध काहीच नाही. अंबानी याच्या घरावरती हक्क वक्फ बोर्ड दाखवतो आणि कुंभमेळ्याची जी जागा आहे त्यावरतीही हे वक्फ बोर्ड दावा देतो, दावा दाखवतो. मग एवढं असूनही पूर्ण देश गळ्यामध्ये टाकून मग त्यावेळेस तुमचा त्यावरती विश्वास बसणार आहे का, हे सामान्य लोकांचे प्रश्न आहेत. बघा, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचे मित्रांनो की हा वक्फ बोर्डच्या माध्यमातून खरा गेम हा ठाकरेंचा केला गेलेला आहे आणि ज्यांच्या डोक्यावरती हात sharad pawar ठेवतात ते ऑटोमॅटिक भस्म होतात, एवढी मात्र गोष्ट खरी आहे. तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल आपल्या अध्यात्मामधली भस्मासुरांची, त्याच्या डोक्यावरती भस्मासूर हात ठेवतो तो व्यक्ती हा आपोआप त्या ठिकाणी संपून जातो. असाच काकांचा ज्याच्यावरती हात असतो तो व्यक्ती सुद्धा आपोआप असंच संपून जातो, जसं आता uddhav thackeray संपत चाललेत. आता बघा, sharad Pawarने सर्व साधले होत्या माणसानं, त्या माणसानं साधायचं काही ठेवलंच नाही, कारण प्रत्येक काम करताना sharad pawar एखादा हातचा ठेवून करतात, तो हातचा कोणता आहे हे यांना ओळखता येत नाही. आता राऊत नेहमी पवारांचे गुणगान गातात, ते थकत नाहीत गाता गाता, पण त्यांना एवढं त्यांचं मर्म जाणता आलं नाही पवारांचा. जो नेहमी ते पवार समजायला 100 जन्म लागतात म्हणतात, पण त्यांनाच अजून पवार साहेब एवढं सोबत राहून त्यांना काहीच कळले नाही.
तुम्हाला एक गोष्ट कळली असेल एक मागच्या काळामध्ये की नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा eknath shinde असतील, इव्हन ह्या सर्व लोकांवरती कधीतरी तुम्ही ऐकले का शरद पवारांनी काहीतरी असे गंभीर टीका केलेली आहे किंवा यांच्या विरोधामध्ये त्यांनी हद्द सोडून त्यांनी काय कुठलं भाष्य केलेलं आहे, बोललेलं आहे? कधीच नाही. तुम्हाला एकही वाक्य सापडणार नाही की या लोकांविषयी ते कधी काही बोलले असतील. कारण आता नरेंद्र मोदी असेल, अमित शहा असतील, हे नेहमी एकमेकांना भेटतात शरद पवारांसोबत. मग अशा वेळेस sharad pawar कधीच या लोकांच्या विरोधामध्ये टोकाची टीका कधी करत नाहीत. पण नेहमी त्यांनी एक प्रयत्न केलाय, uddhav thackeray त्यांनी पुढे केलं आणि त्यावेळेस uddhav ठाकरेंना त्यात एक आपलं मोठेपण जे असतं ते त्यांना मोठेपण वाटायला लागलं की आपण आता आपल्या पाठीमागं काका आहेत, कुणाला भ्यायची गरज नाही. पण तुमच्या पाठीमागं वडिलांची शिवसेना होती, वडिलांचे निष्ठावंत मावळे होते, तुम्ही त्यांची किंमत शून्य केली, तुम्ही किंमत वाढवली ते म्हणजे शरद पवारांची. आणि शरद पवारांनी बरोबर तुमचं कांड हे बरोबर step by step, step by step ते करत गेले. आता कुठलीही गोष्ट कशी स्टेप बाय स्टेप करता येते हे तुमच्या रहासाकडे बघून आपोआप समजते. प्रथमतः तुम्हाला हिंदुत्व किंवा तुमचे जे पक्ष आहे त्या पक्षाचे जी वीट आहे, पाया आहे, त्या पायापासून वेगळं करायचं काम काकांनी केलं. बाळासाहेब ठाकरे असताना त्यावेळेस काका इकडे फिरकायचे सुद्धा नाहीत, कारण बाळासाहेबांची वॉर्निंग होती आणि बाळासाहेबांचं एक वाक्य त्यावेळेस खूप असं मोठं होतं, ते म्हणजे ज्यावेळेस शिवसेनेचं काँग्रेसीकरण होईल त्यावेळेस माझं दुकान बंद करणार. पण हे दुकान काँग्रेससोबत बसून काकांनी बंद करण्यामध्ये हातभार लावलाय, तेही बाळासाहेब ठाकरे यांच्या नंतर. पण यामध्ये सगळ्या गोष्टीला uddhav thackeray तेवढेच रेस्पॉन्सिबल आहेत, तेवढे राऊत, aditya thackeray आणि रश्मी वहिनी सुद्धा आहेत, एवढे तेही या गोष्टीला असे कारणीभूत आहेतच. आता उद्धव साहेबांना सगळे संबंध तोडलेले आहेत, सगळ्यावरतीच जहरीली एक शेवटच्या टोकाला जाऊन टीका त्यांनी केलेली आहे. राजकारणामध्ये टीका होत असते, पण या टीकेचा स्तर कुठपर्यंत जातो, कुठपर्यंत असावा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघून घ्या. पण त्यावेळेस ज्या प्रकारची टीका एकमेकांना मारण्यापासूनचे अनेक गंभीर गंभीर असे आरोप सुद्धा त्यांनी केलेले आहेत. मोदीविषयी असतील किंवा अमित शहाचा ते अहमद अब्दाली म्हणायचे गुजरातचे, म्हणजे एवढ्या बेकार टीका, आणि ह्या टीकेतून ते दूर होत गेलेत ह्या पक्षापासून. आणि यांच्याच जे हिरवं हिंदुत्व त्याला म्हणतात आता या ठिकाणी विषय येतो हिंदुत्वाचा. बघा, तुम्हाला मी या विषयावरती गोष्ट सांगतो. एखाद्या समाज किंवा एखादा धर्म ज्या ठिकाणी मेजॉरिटीमध्ये असतो त्या धर्माला, त्या जातीला नेहमी अशीच वागणूक मिळते. कारण त्यांच्याविषयी काय बोललं तर ते अंधभक्त म्हणा किंवा कुणावरती अन्याय होतोय असंच बोलणं असतं. कुणी हिंदुत्वाची बाजू मांडली तर तो अंधभक्त आहे किंवा तो गोदी आहे, पण कोणी काँग्रेसची बाजू मांडलं तर तो देशभक्त आहे, तो पुरोगामी आहे. काही पत्रकार आहे तो पत्रकार बाजू मांडतो भाजपची तर तो अंधभक्त आहे, गोदी आहे. आणि जो पत्रकार बाजू ही काँग्रेसची मानतो, मुस्लिमांची मानतो, वक्फची मानतो, तो देशप्रेमी आहे, तो देशभक्त आहे. ही एक धारणा बनवून ठेवली आहे लोकांनी. आणि यामध्ये जर शरद पवारांचा एक इतिहास आहे ते म्हणजे ते वापरून फेकतात. ज्यावेळेस बघा एखाद्या मुलाला एखादी मुलगी चांगली वाटते त्यावेळेस जोपर्यंत त्यांना ती मुलगी चांगली वाटते त्या मुलींचा ते योग्य तो हवा तोपर्यंत वापर करून घेत नाही. हे कुठली गोष्ट असते अशी, प्रत्येक गोष्टीचे कुतूहल फक्त काही क्षणापुरतं असतं. ते कुतूहल काकांचंही काही क्षणापुरतं ठाकरे सोबत ठाकरे सेनेपुरतं होतं, ते आता कुतूहल नेमकं संपलंय. म्हणजे काकाला उद्धव ठाकरेंची काही आता गरज नाही, त्यांना गरज पूर्वीही नव्हती, त्यांना गरज आताही नाही. कारण ज्यावेळेस फक्त त्यांचं एक राजकारण म्हणा किंवा जे राजकीय दृष्टिकोन आहे तो वेगळा होता, हे मताचं तुष्टीकरण करण्यासाठी त्यांनी तो मोका साधून घेतला होता, पण तो विधानसभेला पूर्णपणे हाणून पडला. पण असं पण या ठिकाणी जे काही प्रत्येक स्टेप असेल, प्रत्येक पाऊल असेल, ते काकांचं असं आहे, ते जवळ कुणाला घेत नाहीत आणि जवळ घेतलं तर मोठं कुणाला करत नाहीत, हा इतिहास आहे. शालिनीताई पाटील असतील किंवा अनेक असे उदाहरणं आहेत, ते उदाहरणं तुम्हाला हेच सांगतात की इथं तुम्ही इथपर्यंत तुम्ही आलात, तुम्ही याच्या पुढे जाऊ शकत नाही. याचं ज्वलंत उदाहरण आता महाराष्ट्राच्या असेच भारताच्या राजकारणामधील सगळ्यात जर वरिष्ठ नेता म्हटला तर त्या ठिकाणी शरद पवारांचं नाव हे आपण घेऊ शकतो. पण एवढा मोठा नेता असूनही यांच्या पक्षाचा आतापर्यंत दरारा काय असला पाहिजे होता भारतामध्ये, पण तो दिसतोय का आता? नाही. कारण काय, यांचं राजकारण फक्त पाडापाडीमध्ये गेलेलं आहे आणि ह्या पाडापाडीचं शेवटचं जर एक नाव असेल तर ते उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि uddhav thackeray असं आपल्याला म्हणता येईल. आता उद्धव ठाकरेंचं एवढं भरभक्कम असं हिंदुत्व त्यांनी एवढ्या कट्टर पर्यंत आणून ठेवलंय की आता ते नाही हिंदुत्वाकडे वळू शकतात, नाही ते तिकडे जाऊ शकतात. म्हणजे एक मराठीमध्ये म्हण आहे, कुठलं तर श्वान ना घरचं असतं ना घाटचं असतं, ते मी श्वान हे शब्द वापरतो. मग असं झालंय ठाकरेंचं, ते ना इकडे येऊ शकतात ना ते तिकडे जाऊ शकतात. ते आता फक्त तटस्थ आहेत. विधानसभा तर गेली आहे, त्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले विधानसभेमध्ये, पण या ठिकाणी आता लोक जे आहेत, लोकांचा जो माइंडसेट आहे ते लोकांपर्यंत एक मॅसेज हा uddhav thackeray सेनेच्या माध्यमातून पोहोचला आहे. उद्धव ठाकरेचं जे बेताल वक्तव्य आहेत, जो जय श्रीराम म्हणतो त्याला मी हरामखोर म्हणतो, म्हणजे नेमकं कुणाला खुश करण्यासाठी, कुणाची दाढी कुरवाळण्यासाठी नेमकं आपण आता समजून घ्या. सध्या काय लोकांचं म्हणणं असतं की हे विज्ञान युग आहे, हे आहे, ते आहे. हे तेच लोक म्हणतात जे लोक आध्यात्मिक कुठला अभ्यास करत नाहीत. हिंदुत्व म्हणजे फक्त ब्राह्मण असं होत नाही, तुम्ही तुमच्या डोक्यातनं काढून टाका. ब्राह्मणाचं जहागिरी नाही हिंदुत्व म्हणजे. हे हिंदुत्वाची बाजू मांडणे म्हणजे ब्राह्मणवाद नाही, भाजपची बाजू मांडणं म्हणजे ब्राह्मणवाद नाही. ब्राह्मण हा गोष्ट वेगळी आहे, हिंदुत्व हे एक वेगळं आहे. मग ह्या चाचण्यामधून लोक पाहत आहेत सध्या हिंदुत्वाकडे, पण हे जे काही लोक आहेत हे वारंवार तेच ठासायचा प्रयत्न करतात की म्हणजे कोणी हिंदुत्वाविषयी बोललं की तो भाजपचा माणूस आहे. असंच झालंय, फक्त भाजपला विरोध करायचा आहे, फक्त भाजपच्या विरोधामध्ये जायचं आहे म्हणून काही लोक हिंदुत्वाला शिव्या देतात. काही लोक बैल आई आहे तर बैल बाप नाही, देव आई गाय आहे तर बैल बाप असेल, अशाही गोष्टी करतात. ते घाणेरडं पाणी गंगेचं, काही असे लोक बोलतात. काय काय लोकांना कुंभमेळ्यामध्ये पाप आहे ते पाप आपल्या पाठीला चटकतील, काही लोक असंही बोलतात. काही लोक जय श्रीराम म्हणाला मी हरामखोर म्हणतो असंही बोलतात. म्हणजे देवावरती असेल किंवा आपल्या संस्कृतीवरती आतापर्यंत शिव्या घालायचे, पण आता वक्फ बोर्डच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलंय की उद्धव ठाकरेंनी जे काही आपण ज्या नावावरती पक्ष उभा केलाय त्या नावाच्या, त्या पक्षाच्या सर्वांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांनी एक नवीनच वाट, नवीनच वर्ग त्यांनी स्वीकारलाय आणि त्यांना ते आता जवळचा वाटू लागलाय. पण या ठिकाणी एक गोष्ट त्यांना कळत नाही का, तर त्या बिलाच्या विरोधामध्ये खुद्द अर्धा मुस्लिम समाज आहे, त्याच बिलाच्या सपोर्टमध्ये हे वोटिंग का करत असतील? आता इथं विषय येतो काकांचा, शरद पवारांचा इथे विषय येतो. अहो, शरद पवारांचा अर्धा पक्ष सत्तेमध्ये आहे, तो काही वेगळं नाही. तिकडे अजित पवार आहेत, त्यांचे पुतणे तिकडे आहेत, त्यांचं पूर्ण कुटुंब सत्तेमध्ये आहे, खासदार मुलगी आहे, नातू आमदार आहेत, पुतण्या मुख्यमंत्री आहे, त्यांना काहीही गम नाही. दोन ढोलावर ते आपले हात देऊन ते वाजवत आहेत. इकडनं अजित पवार हिंदुत्व वाजवत आहेत, तिकडून हे ते वाजवत आहेत. त्यांचं वाजवायचं काम हे सिस्टमॅटिक आणि चांगलं चालू आहे. पण तुम्ही हे वाजवण्याच्या आशेनं किंवा प्रयत्नामध्ये तुम्ही दोन्हीही खालचे वाद्य गमावून बसलात आणि फक्त हात रिकामे झालेत, फक्त बोटं चालत आहेत पण काहीच वाजत नाही, अशी तुमची अवस्था काकांनी करून सोडली आहे. ते काकांनी जो विडा घेतला होता की उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवायचा, तो विडा त्यांनी आतापर्यंत खाऊन टाकलाय किंवा ते विडा हा सफल झालाय असं आपल्याला म्हणता येईल. आता दिल्लीमध्ये वक्फ बिल मान्य झालं, पण ती भूमिका ठाकरेंची होती, तर आता गल्ली गल्लीमध्ये ठाकरे मुंबईच्या नक्कीच हारणार अशी अवस्था त्यांची होऊन बसलेली आहे. कारण आता BMC असेल, महानगरपालिका असतील, ऑल महाराष्ट्रामधल्या या ठिकाणी नेमकं यांची बाजू हे लावून धरतात कुठली, तर लोक सपोर्ट करतात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय? काकांनी कसं ठाकरेंना संपवलंय, तुमचं त्यावरती काय मत आहे खाली कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.